नमस्कार, मी विष्णू तांदळे, Navgan seeds या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपण जाणता की सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये रातोन दिवस सध्या पाऊस चालू आहे. आज 18 ऑगस्ट 2025. आज जर पाहिलं तर सकाळधरूनच पाऊस चालू आहे आणि मागच्या 10 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि पुढं कधी थांबल याचा काही भरोसा नाही आहे. तर आपल्याकडे जे आहे ते कापसाचे पीक उभं आहे, फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे. फ्लावरिंग स्टेजमधून पात्यामध्ये रूपांतर होतं आहे, पात्याचं बोंडामध्ये रूपांतर होतं आहे. आता त्या पिकाला जास्त अन्नाची गरज आहे, पण सूर्यप्रकाश नाही आहे आणि पाऊस थांबत नाही आहे, यामुळे त्याची अवस्था एकदम बिकट झालेली आहे. आणि आपण जसं आता स्क्रीनवर पाहता की कापूस एकदम सुकायला लागलेला आहे.
इथं पाहायला पिवळं.
तर याचं कारण आहे की सूर्यप्रकाशाची कमतरता आणि पाण्याचं जास्त झालेलं आहे पाणी. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही कापसाच्या रानामध्ये जा, जिथं दलदल झालेली आहे, जिथं जमिनी एकदम चिखल झालेलं आहे, अशा ठिकाणी जर तुम्हाला शक्य झालं, तर त्या मुळ्या दाबून घ्यायच्या. आता खोडाच्या जवळ कशाने तरी पायाने म्हणा किंवा तुम्ही काहीतरी एखादं साधन घेऊन त्या मुळ्या दाबून घ्या.
म्हणून सुटलं.
त्याच्यामुळे जी मुळी ढिली झालेली आहे तर ती जॅम होण्यासाठी मदत होईल. आणि पुढचा उपाय तातडीचा, बायोझाईम क्रॉप प्लस किंवा धनझाईम या दोन्हीपैकी जे अवेलेबल असेल ते 1 लिटर पाण्यामध्ये 2 ml या प्रमाण घेऊन रोको म्हणजे थायफ्युनेट मिथाईल 1 लिटर पाण्यामध्ये 2 ग्रॅम आणि कुठल्याही सिलिकॉन बेस्ड स्टिकर 1 लिटर पाण्यामध्ये 1 ml असं प्रमाण घेऊन याची तातडीने फवारणी करून घ्या. त्याच्यामुळे तुमचा सुकण्याचा जो कालावधी आहे तो पुढे ढकलल आणि जसं बी पाऊस उघडल, पाऊस उघडल्यानंतर वापसा झाल्यानंतर COC म्हणजे ब्ल्यू कॉपर 15 लिटर पाण्यामध्ये 50 ग्रॅम, युरिया 15 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम आणि 13-0-45 15 लिटर पाण्यामध्ये 80 ते 100 ग्रॅम असं एकत्र कॉम्बिनेशन करा. एकत्र कॉम्बिनेशन करून त्याची खालून जमिनीमधून ड्रेंचिंग करा. ड्रेंचिंग करत असताना प्रत्येक झाडाला कमीत कमी 2 कप तरी पाणी पडलं पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या.
इथं पाहायला पिवळं.
यामुळे काय होईल की कापसाचं जे होणारं नुकसान आहे तर जवळपास 90 ते 100% म्हणला तरी चालेल, या पद्धतीने ते कव्हर होण्याचा मदत होईल. धन्यवाद.